भारतानं दम भरल्यानंतर पाकिस्तान घाबरला. रविवारी सीमावर्ती भागांमध्ये शांतता. पाकिस्तानचे सुमारे 40 सैनिक मारले गेले. लेफ्टनंट जनरल राजीव घई यांची माहिती. पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याचं लष्कराला स्वातंत्र्य. पंतप्रधान नरेंद्र मोदींची महत्त्वपूर्ण माहिती. लाहोरमधील पाकड्यांच्या संरक्षण यंत्रणा उद्ध्वस्त केल्या. तसंच 9 मे रोजी पाकिस्तानची विमानं भारतीय हद्दीत घुसली. लेफ्टनंट जनरल राजीव घई यांची माहिती. आता खोडसाळपणा केला तर सोडणार नाही. भारतानं पाकिस्तानला भरला दम. अमरावतीमध्ये पत्नीवर चाकून प्राणघातक हल्ला. घरगुती वादातून केला हल्ला. पत्नीची प्रकृती गंभीर.